हा व्हिडिओ पाहिला ना तर भूक नक्कीच लागणार. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत तिखट लालसर तेलात न्हालेली अस्सल गावरान खेकड्याची भाजी, जी खाल्ल्यावर तोंड गप्प आणि डोळे फक्त आनंदाने मिटतात. ही फक्त रेसिपी नाही, हा आहे गावाकडचा स्वाभिमान. खलबत्त्यात वाटलेला मसाला, कडक तेलाची फोडणी आणि खेकड्यांच्या रसात मिसळलेली आईच्या हातची जादू. ही भाजी शिजत असताना घरात असा वास सुटतो की भूक वेळ पाहत नाही आणि भाकरी मोजून ठेवावी लागते. हॉटेलची नक्कल नाही, ढाब्याचा दिखावा नाही, ही ही आहे खरी रांगडी झणझणीत गावरान चव, जी एकदा खाल्ली की आयुष्यभर लक्षात राहते. जर तुम्ही खरे मांसाहारी असाल तर, जर तुम्हाला तिखटाची झणझण आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊया आणि खेकड्यांची रेसिपी बनवूया. ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी आठ खेकडे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ साफ केले, त्याच्या नांग्यात तोडून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले तीन चार पाण्याने आणि थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट, दोन कांदे कापून हळद मीठ टाकून मी याला दहा मिनटं उकडून घेतलेलं आहे. असं केल्याने खेकड्याच्या भाजीला छान चव येते. आता मी गावाकडची पद्धत दाखवत आहे, तर असंच दाखवते मी, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आता इथे मी दहा मिनटं हे खेकडे शिजून घेतलेत आणि आता याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं मी छान गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही खोबरं कापूनही घेऊ शकता आणि नंतर भाजू शकता. इथे दोन चम्मच धने, दोन तीन कांदे कापून घेतलेत, एक चक्री फूल, एक थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक इलायची घेऊन हा मसाला आपल्याला सर्व भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकून हा कांदा छान फ्राय करून घेणार आहे. तर कांदा छान फ्राय करायचा आहे आणि साईडला मी थोडासा लसूण घेतला आहे, अद्रक घेतली आहे, आपल्याला मसाला वाटताना टाकून घ्यायचा आहे. आता हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. मी कांदा छान फ्राय करून घेते. खूप छान खेकड्याची भाजी होते. बघू शकता कांदा फ्राय व्हायला लागलेला आहे. आता याच्यातच थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे. या कांद्यासोबतच आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे, त्याने ना छान टेस्ट येते मसाल्याला. तर इथे मी लसूण टाकून घेते. लसूण थोडा जास्तच टाका, मी थोडा जास्तच घेतलेला आहे. तर लसूण टाकल्यानंतर परत याला मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे मी जे खोबरं भाजलेलं आहे ना ते पण कापून याच्यात भाजून घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही खिसूनही भाजू शकता किंवा असे छोटे छोटे कापे करून भाजू शकता किंवा असं अख्खं मी भाजलं ना तसंही भाजू शकता. आता मी ते खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्याला परत या कांद्यासोबत थोडंसं मी भाजून घेणार आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी हा मसाला सर्व टाकून घेते आणि भाजून घेते. थोडंसं थंड केला आहे मी हा मसाला आणि आता मिक्सरच्या भांड्यात भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये अद्रक टाकून घ्यायची आहे, थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरच्या मी काड्या पण घेतल्या, ज्या कवळ्या काड्या असतात ना त्या घ्यायच्यात, त्याने टेस्ट छान येते. तर इथे मी सर्व मसाला याच्यात भांड्यात घेतला आहे मिक्सरच्या. आता कोथिंबीर घ्यायची, धुवून घेतली आहे मी. तर इथे मी काड्या थोड्या जास्तच घेतलेल्या आहेत, कवळ्या काड्या आहेत. तर याच्यात टाकून घ्यायची, अद्रक टाकून घ्यायची, थोडं पाणी टाकायचं आणि छान मिक्सरला बारीक मसाला करून घ्यायचा आहे. पाहिजे तर तुम्ही कांदे असे अख्खेही गॅसवर भाजू शकता, त्यानेही छान कलर येतो भाजीला, काळा कलर येतो. आता इथे थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि याला आता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी आता मिक्सरला बारीक करून घेते. बारीक करून घेतली आहे, बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला खेकड्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी ते गॅसवर कढई ठेवली आहे आणि यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल किती पाहिजे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक पळी थोडं जास्तच टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. पण आता तेल जास्त गरम झालेलं असतं तर मसाला टाकला ना उडतो, तर तुम्ही सावधगिरीने हा मसाला याच्यामध्ये टाका. गॅसची फ्लेम कमीच ठेवा, नाहीतर तडतड उडतो मसाला. तर हा मसाला मी सर्व टाकून घेतला तेलामध्ये आणि छान फ्राय फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा मसाला बघू शकता मी फ्राय करून घेत आहे. आता याच्यात आपले घरचे बेसिक मसाले टाकून घ्यायचे. हा मसाला पहिले थोडा फ्राय करायचा आहे, नंतरच आपल्या घरचे बेसिक बेसिक मसाले टाकून घ्यायचे. मी इथे लाल तिखट एक चमच टाकले, मिक्स मसाला आहे तो एक चमच टाकला आहे. आता हे तिखट झणझणीत कालवण कालवण बोल म्हणजे आमच्याकडे याला कालवण पण बोलतात, भाजी पण बोलतात. तर तिखट झणझणीत भाजी बनवायची आहे. तर मी मसाला थोडा जास्तच टाकलेला आहे. तुमच्या घरात तुम्ही जेही मसाले खाता त्यातील मसाले तुम्ही याच्यात किती तिखट पाहिजे त्यानुसार टाकू शकता. मी ते आता खेकडे उकडताना पण मी हळद टाकली होती, म्हणून इथे मी थोडीशी हळद टाकली आहे, फक्त अर्धा टीस्पून टाकली आहे आणि मसाले टाकून घेतले आहेत. आता याच्यात मी त्या त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते पाणी टाकून छान हा मसाला आपल्याला शिजून घ्यायचा आहे. छान तरी येते भाजीला. तर मी आता हा मसाला छान शिजून घेणार आहे. याच्यावर मी झाकण ठेवणार आहे एक ते दीड मिनटासाठी आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर आता बघू शकता मसाला शिजलेला आहे, तरी आलेली आहे. आता आपल्याला याच्यात उकडून घेतलेले खेकडे टाकून घ्यायचे आहेत. तर याच्यात मी आता खेकडे टाकून घेते. खूप छान सुगंध सुटलेला आहे या मसाल्याचा. तर आता मी याच्यात उकडलेले खेकडे टाकून घेते.
बघू शकता. आता याच्यात ज्या बारीक नांग्या आहेत ना, तुम्ही त्याचा स्टॉकही बनवू शकता. स्टॉक म्हणजे तर या नांग्या आहेत ना कच्च्याच आपण जेव्हा धुतो ना त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायच्या आहेत आणि चाळून घ्यायचं आणि जे पाणी टाकून चाळून घ्यायचं आणि जे पाणी असतं ना त्याला स्टॉक बोलतात आणि ते स्टॉक याच्यामध्ये टाकायचा. त्याने या रशाला खूप छान चव येते. पण मी तसं न करता पूर्णच खेकड्यांची नांग्याची सगळं भा भाजी करणार आहे. तर अशी पण छान लागते आणि तशी पण छान लागते. आता मी याच्यात खेकडे टाकून घेतलेत आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार याच्यात पाणी टाकून घ्यायचे. ज्या टोपामध्ये मी खेकडे उकडून घेतले होते ना त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकून याच्यात टाकून घेणार आहे. आता तुम्ही अशीच भाजी वाफेवर शिजू द्यायची तीन चार मिनटं. अशी पण सुकी छान लागते किंवा पातळही छान लागते. आता ज्या टोपात मी उकडले होते त्यात थोडं पाणी टाकलं, अर्धा ग्लास, आणि ते पाणी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता किती पातळ पाहिजे ना त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता.
आता मी ना ही.
खेकड्याची भाजी ना थोडी पातळच बनवणार आहे मी, म्हणून याच्यात अजून थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर बघू शकता मी अजून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पण ही शिजल्यानंतर थोडी कमी होणार आहे. तर तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आणि आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. जेव्हा मी खेकडे उकडले ना तेव्हा पण मी मीठ टाकलं होतं, तर त्यानुसारच परत मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी ते अर्धा टीस्पून परत मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. बघू शकता पाच मिनटानंतर मी गॅस मंद केला होता, म्हणजे स्लो केला होता आणि त्यावर झाकण ठेवून मी पाच मिनटं हे कालवण छान शिजून घेतलेली आहे. ही खेकड्याची भाजी आणि बघू शकता किती छान तरी आलेली आहे भाजीला आणि एवढा सुगंध सुटलेला आहे की खरंच तोंडातून पाणी येत आहे आणि बघताच खावीशी वाटणारी भाजी झालेली आहे. तर आता ही खेकड्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर अजून याला आटवायचं असेल, म्हणजे अजून याचा रसा कमी करायचा असेल तर अजून पाच मिनटं मंद आचेवर याला शिजू द्या. खूप छान लागते आणि पूर्ण घरभर याचा सुगंध सुटलेला आहे. तर मला तर खेकडे खूप आवडतात. तुम्हाला आवडतात की नाही नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता इथे मी ताट घेतलं आहे, त्या ताटामध्ये मी थोडासा कांदा, लिंबू, भात आणि भाकर घेतलेली आहे. तर आमच्याकडं म्हणजे भाक नॉनव्हेज असेल ना तर भाकरच करतात, बाजरीची किंवा ज्वारीची. तर मी तर ज्वारीची भाकर घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये मी खेकडे घेतलेले आहेत. तर बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. जेवढी छान दिसत आहे ना त्याच्याहून जास्त याची चविष्ट झालेली आहे, चव झालेली आहे याची, खूप चविष्ट झाली आहे, टेस्टी झालेली आहे. तर ही रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.